हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज व्हिडिओला करूया सुरुवात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये डेली रुटीन वगैरे काही नाही दाखवणार, थोडंसं काहीतरी वेगळं, कारण आता डेली रुटीन दाखवून दाखवून म्हटलं तुम्ही बोर झाला आजचीला, जरा काहीतरी वेगळं दाखवावं. तर मी आज तुमच्यासोबत ना डोश्याची रेसिपी शेअर करणार आहे. असं तर ना डोश्याची रेसिपी खूप सोपी आहे, पण काय काय माझ्या मैत्रिणी असतील त्यांना डोश्याची रेसिपी येत नसेल. आणि जेव्हा मी पहिल्यांदा शिकली ना तेव्हा मला पण ती म्हणजे डोश्याची रेसिपी खूप अवघड वाटत होती. मला पण असं वाटत होतं मला पण कुणी एकदम सोप्या पद्धतीनं समजून सांगावं कसा बनवायचा डोसा. आणि आजकाल ना डोसा सगळीकडे खूप फेमस झाला आहे आणि सगळ्यांना खूपच आवडतो. तर मी म्हटलं चला ही सोपी रेसिपी आहे तर तुम्हाला मी आणखी सोपी करून मी सांगणार आहे माझ्या भाषेमध्ये. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. आणि बघा आता मे महिना येईल, आता लग्नाचे सीझन सुरू होत असतील तर काही काही मुलींना पण असं वाटत असेल की आपण नवीन नवीन रेसिपी शिकाव्या, कारण आपण आपल्या सासरी गेल्यानंतर आपल्या सासरच्यांना खायला घालावं. कारण प्रत्येकाला असं वाटतं ना की नवीन लग्न झालं आपण सासरी गेलं की नवीन नवीन रेसिपी कराव्या, सर्वांना खुश करण्यासाठी छान छान रेसिपी बनवून घालाव्या. तर चला मी पण एक तुम्हाला डोस्याची रेसिपी सांगतो, तुम्हाला आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा कशी वाटते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि चला किचनमध्ये जाऊया आणि बघूया मी काय काय तयारी केली आहे. आणि आजची रेसिपी आहे ना मी डाळ तांदूळ भिजत घातल्यापासून आपला डोसा बनसपर्यंत सगळी डिटेलमध्ये मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल आणि तुम्हाला बनवण्यासाठी एकदम सोपं आणि इझी वाटेल. चला तर मग आणि चला तर करूया व्हिडिओला सुरुवात. आणि मी तुम्हाला दाखवते आपल्याला डोसा बनवायचा आहे ना त्याच्यासाठी आपल्याला तांदूळ किती घ्यायचा आणि डाळ किती घ्यायचं. आणि ही वाटी घेतली आहे मी, तर ही वाटी ना आपल्याला ह्या वाटीनं दोन वाटी तांदूळ घ्यायचा आहे. तर हे बघा हे दोन वाटी मी तांदूळ घेतले आणि हे तांदूळ ना राशनचेच आहेत माझ्याकडं, तर तुम्ही म्हणजे तुमच्याकडं असतील ते घेऊ शकता. तर ह्याच्यानं इडल्या छान होतात, तर मी हे घेतले आहेत. आणि त्याच्यानंतर ना उडदाची डाळ घ्यायची आणि थोडीशी कमी घ्यायची, एक वाटीला पण म्हणजे थोडीशीच कमी. तर दोन वाटी तांदूळ आणि ही एक वाटी उडदाची डाळ. तर त्याच्यामध्ये ना थोडीशी मेथी टाकायची. मेथीनं ना आपले डोसे छान होतात आणि त्याचा कलर आहे ना एकदम छान येतो. तर अर्धा चमच मेथीचे म्हणजे दाणे आहेत ते टाकून घ्यायचे. आणि चला ह्याला सगळ्यांना मी साफ करते. ह्याच्यामध्ये काही किडा म्हणा, खडा बिडा, मातीचा खडा वगैरे असतो, तर या सगळ्या गोष्टी एकदा चेक करायच्या भिजत घालायच्या आधी. नंतर भिजवल्यानंतर बघता येत नाही, तर अगोदरच ना छान आता आपण याला निवडून घेऊया. ह्याच्यामध्ये काय आहे का बघूया. छोटंसं सूप आहे माझ्याकडं, त्याच्यामध्येच मी आता हे सगळं निवडून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर पाण्यामध्ये भिजवायचं, मी दाखवते तुम्हाला.
आणि त्याच्यानंतर बघा दोन वेळा मी धुवून घेतलं तांदूळ डाळ वगैरे आहे ना ते सगळं मी दोन वेळा धुवून घेतलं. आणि हे अशा प्रकारे बघा पाण्यामध्ये टाकले भिजत. आणि जोपर्यंत ना ह्याचं असं पांढरं पांढरं असं पाणी निघतं, म्हणजे एकदा दोनदा तीनदा धुवून घ्यायचं. आणि राशनचं तांदूळ असताना त्याला दोन तीन वेळा धुवून घेतलं की एकदम ते पांढरे शुभ्र असे होतात. आणि आता याच्यामध्ये मेथी डाळ वगैरे छान आता भिजत घातले मी. आणि ह्याला तुम्ही पूर्ण रात्रभर ठेवू शकता आणि जर दिवसा घातलं तर दिवसा चार पाच तास भिजवून त्याच्यानंतर बारीक करू शकता. आणि जर तुम्हाला जास्त पीठ आपलं भिजवायचं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजत घाला. तर कोमट पाण्यामध्ये भिजत घातलं ना आपलं पीठ एकदम असं स्पंजी म्हणा किंवा छान असं फुगतं जेव्हा आपण बेटर बारीक करतो तेव्हा. चला तर आता मी ह्याला बंद करून ठेवते आणि बघूया आपण. आता मी सकाळी भिजवलं आहे तर मी चार पाच तास भिजत घालीन, त्याच्यानंतर आपण बारीक करायचं. तर चला आता याला मी झाकून ठेवते. आपलं डाळ तांदूळ भिजवून ना चार पाच तास झाले आहेत. तर त्याच्यामध्ये ना आता आपण हे पोहे पोहे घालायचे. पोहे ना अर्धी वाटी थोडंसं वरती घालायचं. ह्याच्यामध्ये दोन वाटी आपण तांदूळ डाळ घेतला आहे, त्याच्यात आपण एवढं पोहे घालू शकतोय. पोह्यानं ना खूप छान पीठ फुगतं. आणि हे बारीक आपण पोहे घालून अर्ध्या तासानं परत बारीक, अर्धा तास एक तास जरी लागला तरी काही हरकत नाही, कारण छान पोहे भिजले पाहिजेत एकदम असे मऊसूत. त्याच्यानंतर हे सगळं आपण बारीक करायचं. आणि हे डाळ तांदूळ ना तुम्ही वेगवेगळं भिजत घातलं तरी चालेल, पण मी एकत्रच भिजत घालतो, एवढं काही होत नाही. आणि आता ह्याच्यामध्ये पोहे पण मी टाकले आहेत. पोहे आपले छान अर्धा तास भिजून देत, अर्धा तासानंतर बघायचं एकदम असे मऊसूत भिजले पाहिजेत. त्याच्यानंतर पोहे डाळ तांदूळ हे सगळं ना एकत्र मिक्सरला बारीक करून घ्यायचं. चला थोड्या वेळात अर्धा तास मी बंद करून ठेवते. अर्धा तास छान पोहे आपले भिजतील, त्याच्यानंतर आपण बारीक करायचं. आणि आता पोहे वगैरे ना आपले छान प्रकारे भिजलेत. आणि ह्या पातेल्यामध्ये मी भिजवलं होतं ते काढून घेतलं मी इथं प्लेटमध्ये, कारण ह्या पा पातेल्यामध्येच मला आता जे आपण बारीक करून ठेवणार आहे ना ते मी ह्याच्यामध्येच ठेवणार आहे. जास्त भांडी पडायला नको त्यामुळे मी असं केलं. तर आता हे बघा आपलं डाळ तांदूळ पोहे सगळे छान असं भिजलं आहे. चला आता आपण बारीक करून घेऊया. आणि बारीक करताना ना थोडंसं गरम पाणी वापरायचं, कारण आता इथं जम्मूमध्ये एवढी पण गरमी नाही, त्यामुळे आपलं पीठ जास्त चांगलं फुगण्यासाठी मी ना गरम पाणीच वापरते थोडंफार. पण आपल्या महाराष्ट्रात आता गरमी आहे तर तुम्ही गरम पाणी न वापरता थंडच पाणी वापरलं तरी चालेल. आणि जर थंडीमध्ये तुम्हाला बनवायचे असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणीच वापरा. तर चला आता आपण बारीक करून घेऊया. आणि आता मिक्सरमध्ये आम्ही घेतले आणि बघा एवढ्या प्रमाणात घ्यायचं. चला तर आता मी मिक्सरला बारीक करते.
आणि बघा अशा प्र प्रकारे मी बारीक करून घेतलंय. आणि जेव्हा आपण डोसे वगैरे बनवणार आहे ना तेव्हा आपण म्हणजे किती पातळ वगैरे बनवायचं आहे, पाणी किती प्रमाणात टाकायचं ते तेव्हाच ठरवायचं, कारण अजून पीठ आपलं फुगणार आहे. फुगल्यानंतर आणि पीठ आपलं जाडसर होऊन जाईल. तर बघा या अशा प्रकारे आहे, जसं केकला आपण करतो ना तशा प्रकारे करायचं. चला आता याला परत ना चार पाच तास झाकून ठेवूया. जे आपले पोहे आहेत ना ते छान प्रकारे याच्यामध्ये भिजतील आणि आपलं पीठ एकदम छान असं फुगेल. आणि चला आता हे पीठ आहे ना मी रात्रभर भिजत ठेवलं होतं, कारण जम्मूमध्ये अजून एवढी पण गरमी नाही की आपलं पीठ खराब होईल. आणि जास्त फुगवण्यासाठी मी पूर्ण रात्रभर त्याला ठेवलं होतं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये गरमी आहे तर लवकरच पीठ फुगेल. तर चला आता बघा आपलं पीठ किती छान फुगलं होतं, एकदम मस्त. आणि याचे डोसे वगैरे ना खूप छान होतील. आणि बघ बघायला तर म्हणजे एकदम असं स्पंजी असं वाटत होतं, फुगून एकदम छान झालं होतं तयार. चला आता मला डोसे बनवायचे होते फौजींना नाश्त्यासाठी आणि मी आता थोडंसं एका पातेल्यामध्ये घेत आहे, कारण मला फौजींपुरता नाश्ता बनवायचा होता. तर मी म्हटलं चला थोडंसं घेते आणि फौजींपुरता नाश्ता वगैरे बनवते. आता मीठ वगैरे टाकायचं आणि एकदम छान असं हलवून घ्यायचं. आणि जर तुमचं पीठ भिजलं नाही तर तुम्ही थोडासा खायचा सोडा टाकू शकता, पण माझं पीठ एकदम छान भिजलं होतं त्यामुळे मी सोडा वगैरे काही वापरला नाही. तर छान आता इथं बघा तव्याला तेल वगैरे लावून घ्यायचं किंवा तूप वगैरे. आणि हा पाण्याचा शिंतोडा देणं ना खूप गरजेचं आहे. जर तुम्ही पाण्याचा शिंतोडा दिला नाही तर तुमचा डोसा वगैरे ना तव्यावर चिटकू शकतो, त्यामुळं थोडंसं तेल लावून किंवा तूप लावून पाण्याचा शिंतोडा देणं गरजेचं आहे. तर बघा आपला डोसा खूप छान प्रकारे बनला होता आणि एकदम मस्त कर एकदम कुरकुरीत असा झाला होता डोसा. चला आता थोडंसं वरनं तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि थोडीशी लाल मिरची वगैरे टाकून घेऊ शकता. आणि आज मी डोशाबरोबर बटाट्याची भाजी बनवली होती. तुम्ही तुमच्या आवडीने चटणी किंवा सांबर असं काही बनवू शकता. मला इझी वाटली बटाट्याची भाजी, कारण सकाळ सकाळी सगळ्या गोष्टी होत नाहीत, चटणी म्हणा किंवा सांबर वगैरे थोडा टाईम लागतं. मी बटाट्याची भाजी वगैरेच बनवली होती. तर बघा आपला डोसा एकदम छान आणि एकदम कुरकुरीत बनला आहे. तुम्हाला कसा वाटतोय तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये. चला आता सगळे डोसे वगैरे बनवून घेते आणि तुम्हाला सांगते नंतर.
तर चला मग कशी वाटली तुम्हाला माझी डोस्याची रेसिपी? मी ना एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजवण्याचा खूप म्हणजे समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जसं मला मी माझ्या पद्धतीने बनवतो ना तसं. आणि डोश्याच्या ना बनवण्याच्या आणखी वेगवेगळ्या पद्धती असतील, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, पण माझी अशी पद्धत आहे. मी अशा प्रकारे डोसा बनवतो आणि खूप छान बनतो, क्रिस्पी आणि टेस्टी. आणि थोडंसं आंबटपणा आला ना तर आणखी छान बनतो. जर तुम्हाला असं वाटत असेल थोडंसं आंबटपणा यावा तर आणखी थोडा वेळ ते पीठ भिजत ठेवलं तरी चालेल. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडली तर नक्की लाईक करा. हां, आणि माझे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कारण खूप कमी लाईक येतात. व्हिडिओ तर खूप जण बघतात पण लाईक खूप कमी येत आहेत. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा आणि छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा आणि मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.